नमस्ते मित्रांनो, सर्वांचं विरोधाभासमध्ये स्वागत करतो. तर आज आपण स्त्रीचा स्वभाव भाग एक मध्ये काही भाग पहिला बघणार आहोत स्त्रीच्या स्वभावाविषयी. तर स्त्रीचा स्वभाव कसा असतो, अरे चाणक्य नीती काय सांगते स्त्रीच्या स्वभावाबद्दल, स्त्रीचा खरा स्वभाव म्हणजे स्त्री आणि पुरुष याच्यामध्ये फरक आहे. तर स्त्रीच्या स्वभावाबद्दल अरे चाणक्य नीती काय सांगते, तर भाग पहिल्यामध्ये आपण बघूया स्त्री स्वभाव. स्त्रीकडे अनेक गुण असतात आणि दुर्गुण सुद्धा असतात, जे की पुरुषांमध्ये पण सुद्धा असतातच, असं नाही की स्त्रियांमध्ये पण असतात. तर आज आपण स्त्रीच्या स्वभावाविषयी एक पहिल्या भागामध्ये पहिला पार्ट आपण बघूया. तर चाणक्य नीती अशी सांगते, स्त्रीमध्ये असत्य, बेमानी, हेराफेरी, धोका, लालच, क्रोध हे गुण स्वाभाविकच असतात. जर कोणा एका स्त्रीने पुरुषाबरोबर व्यवहार ठेवला तर त्याच्यामध्ये काही आश्चर्य अजिबात मानू नये, कारण का तो स्त्रीचे स्त्रीचा स्वभाव तसा आहे, स्त्रीचे हे गुण तिच्यामध्ये हे असतातच, अशी चाणक्य नीती सांगते. जी स्त्री पवित्र आणि चलाक असते तीच खरी स्त्री मानली जाते. ती पतिव्रता असते, आपल्या नवऱ्यावर पतीवर प्रेम करते, तिच्या प्रेमात खूप ताकद असते. अशी स्त्री जर ज्या घरामध्ये असेल त्या घरामध्ये ते घर महान आणि शक्तिशाली असते. बघा मित्रांनो, पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये आहार दोन टक्के जास्त असतो. पुरुषांपेक्षा आहार दोन टक्के जास्त असल्यामुळे या स्त्रियांमध्ये अनेक प्रकारचे गुणांमध्ये पुरुष आणि स्त्रियांमध्ये तफावत आढळते. स्त्रियांमध्ये पुरुषापेक्षा चार टक्के लज्जा, लाज लज्जा जास्त असते आणि सहा टक्के धाडस हे पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये जास्त असते आणि आठ टक्के कामवासना ही स्त्रियांमध्ये पुरुषांपेक्षा जास्त असते. याचे कारणच ते आहे की दोन टक्के आहार पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये जास्त असल्यामुळे त्यांच्यामध्ये कामवासना ही पुरुषांपेक्षा आठ टक्के जास्त असते. आर्य चाणक्य नीती सांगते की जर ज्यावेळेस पुरुषांपेक्षा म्हणजे सहा टक्के धाडस म्हणजे ज्यावेळेस पती आपला कमजोर पडतो कुठल्याही युद्धामध्ये किंवा कुठल्याही भांडणामध्ये, कुठल्याही केसेसमध्ये, तर आपली पत्नी कमरेला पडदा ओढून ओढणी बांधून पुढे जाऊन एखाद्या वकिलाप्रमाणे लढते आणि त्या पतीला आपल्या संकटातून मुक्त करते. तिच्यामध्ये सहा पट सहा टक्के हे धाडस जास्त असते.
पण ज्या वेळेस स्त्रीला आठ टक्के कामवासना जास्त असते पुरुषापेक्षा, परंतु पुरुष जास्त उतावळे असतात. पुरुषांची ही इच्छा ही एकदम कोमल असते. पुरुष लगेच ओढावले जातात, स्त्रीच्या प्रेमात लगेच पडतात, परंतु स्त्री असे वर्तन लगेच करू शकत नाही. याचे कारण स्त्रीकडे चार टक्के पुरुषापेक्षा लज्जा जास्त आहे. स्त्री एक शरम करते, लाज करते. परंतु ज्या वेळेस स्त्री एकांतामध्ये असेल, आपल्या पुरुषाचा जोडीदारासोबत असेल, ज्यावेळेस पुरुषाचा स्पर्श झाला आणि तिने स्वतःला मोकळं रान केलं, खुलेआम सोडलं, तर स्त्रीला काम वासनेपासून कोणीही रोखू शकत नाही. कारण का तिच्यामध्ये कामवासना पुरुषापेक्षा आठ टक्के जास्त आहे. परंतु स्त्रिया या माणसामध्ये चार टक्के लज्जा असल्यामुळे थोडी शरम करतात. त्या गोष्टीपर्यंत त्यांच्या मनात खूप असतं, पण तिथपर्यंत पोचायला त्यांच्यामध्ये लज्जा असल्या कारणाने त्या शरम करतात. म्हणून पुरुषांपेक्षा स्त्रियांना कोणतीही बाजू थोडीशी जास्त दिलेली आहे. हल्लीच्या काळामध्ये आरक्षण सुद्धा स्त्रियांना जास्त दिलेलं आहे. बघा, स्त्री म्हणजे आपली जर पत्नी असेल, जर पत्नी घरामध्ये वावरत असताना आपल्या पतीबरोबर वावरत असताना जेवताना ती आईप्रमाणे वागते, शय्येवर ती वेश्येप्रमाणे असते, कामात मंत्र्याप्रमाणे असते आणि सेवेत दासीप्रमाणे ती आपलं आचरण ठेवत असते. बघा, आर्य चाणक्य नीती सांगते, राजा, गुरु, मित्राची पत्नी आणि सासू ह्या आईच्या जागेवर असतात, आईप्रमाणे असतात. यांच्यावर वाईट नजर ठेवणारा आणि वाईट संबंध ठेवणारा, वाईट नजरेने बघणारा हा नेहमी महापापी असतो. तर मित्रांनो, बंधने तर पुष्कळ आहेत, परंतु प्रेमबंधन हे सर्वांमध्ये असते. तर प्रेमबंधन, स्त्रीच्या प्रेमामध्ये एवढी ताकद असते की तिच्यामध्ये एकदा अडकला तर सुटणे नामुमकिन असते. स्त्रीचा प्रेमबंध हा अतिशय शक्तिशाली मानलेला आहे. बघा, जसा भुंगा लाकडाला जर छेद न पाडणारा भुंगा जर फुलांमध्ये गुणगुण करत असला, पाकळ्यांमध्ये गेला तर तो लवकर बाहेर पडू शकत नाही. कारण का त्या ठिकाणी त्याला प्रेम मिळते, सुख मिळतो, आनंद मिळतो, तो त्या ठिकाणी मोहून जातो त्या फुलाच्या प्रेमामध्ये, आनंदामध्ये. तसंच स्त्रीच्या प्रेमामध्ये पडणारा पुरुष शक्यतो लवकर बाहेर पडू शकत नाही, कारण का स्त्रीचे प्रेम हे इतकं शक्तिशाली मानले गेलेलं आहे आणि प्रेमबंध हा जगामध्ये सर्वात शक्तिशाली मानलेला आहे. त्याच्यातल्या त्यात स्त्रीचे प्रेम हे अतिशय शक्तिशाली आहे आणि प्रेमबंध अतिशय शक्तिशाली आहे. म्हणून खरे प्रेम करणारी स्त्री जर एखाद्या पुरुषाच्या प्रेमात पडली तर तो पुरुष त्या स्त्रीच्या प्रेमात पडून मोहून जातो. त्याच्यातून तो मुक्त न होता त्या स्त्रीची आपलं विवाह संबंध ठेवून लग्न करतो आणि त्या स्त्रीच्या आयुष्यामध्ये एक जोडीदार निर्माण होतो. दोघांची जोडी आयुष्यभर टिकते.
कारण का एवढं स्ट्रॉंग त्या स्त्रीचं प्रेम असतं. आणि परंतु दुसरीकडे काही स्त्रिया अतिशय इनामदारी असतात आणि काही स्त्रिया व्यभिचारी असतात. तर व्यभिचारी स्त्रीविषयी असं बोलायचं झालं, जी स्त्री दुसऱ्याबरोबर बोलते, दुसऱ्यांचा अंदाज घेते, अशा स्त्रिया धोकेबाज असतात. त्यांचे प्रेम कधीही धोकेबाज समजावे, खोटे समजावे. अशा स्त्रियांपासून दूर राहणे पसंत करावे. त्यांच्यापासून नेहमी धोकाच असतो. अशा स्त्रिया कोणा एकात संतुष्ट नसतात. मूर्ख माणूस जसा पंडिताबरोबर दुश्मनी ठेवतो, तसेच विधवा स्त्रिया सुवासिनीशी बरोबर ईर्ष्या करतात आणि ज्या वेश्या स्त्री असतात त्या चांगल्या स्त्रियांची ईर्ष्या करतात. आळशी माणसं श्रीमंतांशी वैर करतात, त्याचप्रमाणे त्या स्त्रिया चांगल्या स्त्रियांची ईर्ष्या करत असतात. बघा, जगामध्ये अनेक अशा घटना या स्त्रियांमुळे घडत असतात. म्हणून शक्यतो पंडित लोक, जसे आर्य पंडित होते, आर्य चाणक्य होते, असे लोक हुशार आणि ज्ञानी लोकांना नेहमी सल्ला देत असतात की बेईमानी आणि व्यभिचारी, धोका धोकेबाज, कावेबाज स्त्रियांपासून नेहमी दूर राहावे, सावध राहावे. त्यांच्यापासून नेहमी धोकाच मिळतो. अशा धोकेबाज स्त्रियांच्या मोहात पडू नये, त्यांच्यापासून सावध राहावे. अनेक अशा सृष्टीमध्ये घटना ह्या स्त्रीमुळे घडत असतात. कारण का पुरुष आणि स्त्री ह्या दोघांमधले भांडणामध्ये टोकाला जातात आणि त्यामुळे ज्ञानी लोकांना सल्ला दिला जातो की व्यभिचारी स्त्रियांच्या मोहात पडू नये, त्यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे. अशा स्त्रियांपासून आपलं आयुष्याचं, तरुणाईचं नुकसान होऊ शकतं, धनाचं नुकसान होऊ शकतं. परंतु प्रत्येक स्त्रीबद्दल असंच घडतं असं नाही. तर काही जी स्त्री चालाक असते, हुशार असते, अति प्रेमळ असते, ती स्त्री ज्या घरामध्ये असेल त्या घरामध्ये एक सुख समृद्धी, महान शक्तिशाली वातावरण असतं आणि ते घर महान असे शक्तिशाली असते. ती स्त्री आपल्या पतीवर सदाही प्रेम करत असते, पतिव्रता असते, चालाक आणि हुशार ज्ञानी वागते. म्हणून असे काही दुर्गुण आणि सुगुण ह्या स्त्रियांचा स्वभाव ह्या पहिल्या भागामध्ये मी तुम्हाला सांगण्यात आलेला आहे. तर दुसऱ्या भागामध्ये राहिलेल्या काही स्त्रियांचे स्वभाव मी तुम्हाला नक्कीच घेऊन येईल. तर भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि Virodhabhas चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि बेल आयकॉन घंटेला पण दाबा, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ बघायला मिळतील आणि नेहमी नेहमी सतत तुम्ही तुमचं नॉलेज वाढवू शकता. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. एक तुमची कमेंट नक्की करा. तोपर्यंत thank you for watching my video Virodhabhas.